प्रत्येक फेरी नंतर दीपक केसरकरांच्या कार्यकर्त्यांमध्ये जल्लोषाचं वातावरण आहे, कारण त्यांचे आवडते भाई अर्थातच शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर हे प्रचंड मतांनी आघाडी घेताना इथे दिसत आहेत. युवा सेनेचे पदाधिकारी आणि त्यांची संपूर्ण टीम या ठिकाणी आहे. जोरदार घोषणाबाजी ते करत आहे.
अरे दीपक भाई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे कोण आला रे, कोण आला? रे कोण आला रे, कोण आला?
युवा सेनेची जी फळी आहे, अत्यंत शिस्तबद्धपणे प्रचार त्यांनी केलेला होता आणि त्याचाच एक फळ त्यांना आज मिळताना दिसत आहे. युवा सेनेचे तमाम पदाधिकारी या ठिकाणी आहेत. आपल्यासोबत युवा सेनेचे जिल्हाध्यक्ष डेरे आहेत. हर्षद, अभिनंदन तुमच्या टीमचं आणि दीपक भाईंचं की एक खूप छान यंत्रणा तुमची युवा सेनेची पण या ठिकाणी सक्रिय होती.
धन्यवाद. हो.
तुमची सगळी युवा फळी ही अगदी सक्षमपणे दीपक भाईंच्या प्रचार यंत्रणेत गेले महिनाभर तुम्ही कष्ट केले. हर्षित असतील, वर्धन असतील किंवा तुमचा निखिल असेल, ही सगळी टीम, सगळ्यांची नावं घेत नाही, पण सगळी युवा टीम जी होती, या टीमने प्रचंड मेहनत घेतलेली आहे. आज दीपक भाईंचा विजय हा निश्चित झालेला आहे. काय सांगा?
हा विजय हा निश्चितच होता आणि प्रत्येक फेरी अंतर हे मताधिक्य वाढतच जाईल आणि मोठ्या मताधिक्याने दीपकभाई निवडून येतील. नुसते डोळे असून चालत नाही, तर विजन असावं लागतं आणि या मतदारसंघातलं विजन हे फक्त दीपकभाईंकडे होतं. त्यामुळे आपण हे प्रत्येक फेरी अंतर्गत हे मताधिक्य पावलोपावली वाढत जाईल आणि मोठा विजय आम्ही या ठिकाणी प्राप्त करू.
आता आता जे दीपक भाई निवडून येत आहेत, चौकार मारतायत, खर तर चौकार हा फार चांगला म्हणजे एक वेगळा इव्हेंट आहे. या क्षणी युवकांसाठी, तुम्ही युवकांसाठी खास जिल्हा प्रमुख म्हणून युवा सेनेचे, तुमची पहिली मागणी त्यांच्याकडून काय अपेक्षा असणार?
दीपक भाईंकडे आमच्या सगळ्या मागण्या पोचलेल्या आहेत आणि दीपक भाई ती पूर्ण करण्यासाठी पूर्णपणे सक्षम आहेत. जो काही माध्यमातून दीपक भाईंकडे आम्ही ती नक्की मागणी पूर्ण होईल आणि या अर्थाने या मतदारसंघाचा जो काही विकास आहे तो मोठ्या मताधिक्याने विजयी होईल.
अरे एक, दोन, तीन, चार. कोण आला रे, कोण आला? येऊन येऊन येणार कोण?
केसरकरांच्या विजयासाठी झटलेली ही युवाई होती. अगदी आबालवृद्ध असतील, सगळ्यांनीच कंबर कसले होती आणि त्याचंच एक शिस्तबद्ध प्रचार यंत्रणेचा हा विजय म्हणावा लागेल. काही क्षणातच अंतिम विजय आपल्या हाती येणार आहे.